चांगल्या प्रकारचं निवेदन यांनी या ठिकाणी केलं. मी संपूर्ण मंचर ग्रामस्थांच्या वतीनं अक्षयचा या ठिकाणी सन्मान करतो. त्यामध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब बेंडे पाटील, त्याचप्रमाणे गोवर्धन उद्योग समूहाचे सन्माननीय देवेंद्रभाई शहा, आमच्या यात्रा कमिटीचे सर्व सभासद यांच्या वतीनं अक्षय भाऊचा या ठिकाणी सन्मान होतोय. आणि यानंतर या त्या सर्व उत्सव समितीच्या वतीनं स्वागत कर.
मंचर शहरामध्ये आपला ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा यात्रा उत्सव अतिशय उत्साहानं हर्षवर्धनामध्ये आपण सर्वजण साजरा करत आहोत. आज या ठिकाणी गेले अनेक वर्ष आपणा सर्वांची अपेक्षा असणारा हा कुस्त्यांचा आखाडा आपल्या गावातील तरुण मंडळींनी प्रत्येकाचा नामोल्लेख केला पाहिजे. मेहनत घेऊन हे कुस्त्यांचं ग्राउंड आखाडा बनवला आणि चांगल्या पद्धतीनं कुस्त्या या ठिकाणी आज पार पडत आहेत. आणि
यात्रा उत्सव कमिटीचं मानावं तेवढं धन्यवाद, कारण हा पहलवानी महाराष्ट्राचा खेळ पहिल्या वर्षी आपण या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्या निमित्तानं यात्रा कमिटीची सर्व सदस्य, अध्यक्ष आणि सगळी समिती आणि याला साथ दिलेले आमचे सर्व मंचरकर ग्रामस्थ. खर तर आखाडा खेळणं जुन्या जमान्यात काका बेंड्याच्या याच्यात आपल्या गावातला आखाडा होता, पण गाव वाढलं आणि ते आखाडे बाजूला झाले. पण अनेक वर्षानंतर आज ही पुन्हा एकदा संधी या ठिकाणी यात्रा कमिटीने आणली, त्याबद्दल मनपूर्वक ग्रामस्थ या नात्याने तुमच्या सगळ्यांचं आभार.
मानेतला कस काढायचं काम सुरू आहे. पैलवानची मान, हत्तीची मान, सापाची मान ही मजबूतच असायला हवी. सिंगल आणि पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान बाजारांची खासियत मुलतानी डावाची मंडळी. बाप रे बाप, एकेरी पट उपसतोय सुरकुते, एका पायावरती नाचतो विलास आव्हाड, तिथं दसरंग फिरण्याचा प्रयत्न. हो, पंचाचा निर्णय.
धाडस असावं लागते तेव्हा शक्य होत असते. शबास, हो हो. आणि गुणाधिक्यावरती पैलवान अरुण ठेंगले, 1999ची.
5000 रुपयाची देणगी त्यांनी कबूल केलेली आहे दोघांना.
शबास, हो हो. बापरे बाप, पंचाचा निर्णय अंतिम. पंच परमेश्वर आहे, पंच हायकोर्ट आहे आणि तिथं रोहन मांजरे विजय झालेला आहे. स्वर्गीय नागेश कराड यांचे पटशिष्य पैलवान संदीप मोहिते शिरपिंपळगाव हजर होतात, त्यांचं कुस्ती मैदान स्वागत करत आहे. आणि मयूर मिटके पैलवान कब्जा घेतलेला आहे तिथं. शिवाजी जाधवचा ठिस्सा आणि पोकळ ठिस्सा वरती दमदार दमदार. पैलवान महेश चव्हाण यांचा पट्टा मयूर मिटके विजय. टाळ्या सर्व एकदा. चांगल्याचं कौतुक आपणच करायचं. मर्दुमकीची कदर करणारे मंचर ग्रामस्थ हो. भले, भले, भले. सीए दोष कंशाने पंचाचा निर्णय. रुस्तुम हिंद हरिश्चंद्र गदा सर्वांचा पट्टा गोकुळ वस्ताद तालीम पुणे. लक्ष्मण सावंत विरामकर. पवित्रा सांगायचं कारण हो हो. निकाल उचलण्याचा प्रयत्न होता. चाणाक्ष असलेल्या सोहम शेळकेने तो हल्ला झोडपवलेला मंडळी. बापरे बाप, समोरून स्वारी भरतोय, कोपराचा घुटना मानेवरती ठेवतोय, सिंगल लेफ्ट करण्याचा प्रयत्न तिथं. भले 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 भले, पंचाचा निर्णय. हो हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान लक्ष्मण सावंत सराव करतो. महाराष्ट्र चॅम्पियन वस्ताद संदीप कावरेचा पट्टा आहे आणि वेदांत गुजर. बापरे बाप हो. गेले तुकाने झाले माका, कभी कभी ऐसा भी होता है. पैलवान वेदांत गुजर सलामीला आक्रमकता, घुटना ठेवण्याचा प्रयत्न. बापरे बाप, काय जबरी गोष्ट सुरू आहे हो. शाबास. बापरे बाप, सलामीला आक्रमक पैलवान शुभम कराळे तिथंच. अण्णा वळकुंडे, गोकुळ वस्ताद तालीम पुणे माहिती का? जंगली आश्रम कुस्ती केंद्र शिर्डी जवळ मंडळी, कोपरगावला. ओहो, पंचाचा निर्णय. यांना कुस्ती कोच महान गुरुवर्य भरत नायकर सरांचा पट्टा विजय वरती लढतायत. ओहो, पंचाचा निर्णय. आणि साकोड्याची स्वरा गाडे विजय झाली. फोन केला, कुठलाही कारण सबब न देता खेळायला तयार झाला. महाराष्ट्र चॅम्पियन अक्षय कावरे सोबत आज लढत आहे. 71,000 रुपयाला आताची पकड. पंचाचा निर्णय. कुणाल बच्चे. प्रथम ओहो, वक्रतुंड फरारे, बापरे बाप. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये या तालुक्याचा अस्सल हिरा विजय झाला. युवराज मोडवेचा भाचा विजय झाला. ऑल इंडिया चॅम्पियन संदीप बाबा भोंडवेचा पट्टा विजय झाला. पोटी दोन रत्न जन्माला आली, एक राहुल नाना वारे आणि दुसरा गोकुळ नाना वारे. राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक आलं. 71 देशात पहिला नंबर काढला राहुल नाना वारे पैलवान. हो हो, पंचाचा निर्णय. रोशन भोसले त्याचा नाव. ही कुस्ती 21,000 रुपये वाला संतोष भाऊ बाबुराव थोरात. बापरे बाप! आणि या तालुक्याचा सुपुत्र निखिल वाघ पहारदाराचा विजय. त्यावेळी महाराष्ट्राची कोहिर परिस्थिती स्थापना करायची. पोकळ किस्सा लावण्याचा प्रयत्न, तिथं पाय किस्सा लावण्याचा प्रयत्न. हो हो, मगाशी सांगितलं, भाऊसाहेब सदगीर त्याचं नाव. महाराष्ट्र चॅम्पियन कर्तृत्वान मुलं जन्माला येतात. मानसी गव्हाणे आणि पंचाचा निर्णय. मानसी गव्हाणे विजय झाली. दोघीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. चार मार्क दिलेले आहे. अहो, इंग्रज सत्तेचा सूर्य मावळत नव्हता या जगतावरती, तेव्हा पहिला दंड ठोकला राजे उमाजीला या रामोशाचा पोराने. हो हो हो, बाप रे बाप, शिंगाण्याचा आणि सागर शू थांबणार रक्तात नाही. बाप रे बाप, बले, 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 बले. आणि संपूर्ण यात हो हो, पंचाचा निर्णय. सागर भाऊ कोणाचं? हरिश्चंद्र बिराजदार मामा नाव. हो हो, बले, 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 बले. पैलवान अंकित धुळवड महाराज चॅम्पियन संदीप कावरेचा पट्टा विजय झाला. टाळ्या वाजवा, टाळ्या एकदा जोरदार. जात नाही, मी सांगतो, एकही रुपया दिला जाणार नाही तुम्हा दोघांना. कुस्ती करा. छडी टांग, बाप रे बाप, उलटी आहे. आणि पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन संदीप कावरेचा पट्टा विजय झाला. पैलवान अविनाश मुळे. टाळ्या वाजवा सर्वांना जोरदार एकदा. एकदा ग्रामस्थांसाठी जोरदार. हो हो, शाबास, बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप. नाही झाली. अहो, पंच सांगतोय नाही झाली, नाही झाली. दोघांना मान्य आहे, दोन्ही विनेश दोघांना सद्गुरू लाभलेला 2003चे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड वस्तादचा पट्टा. अक्षय कावरे एकेरपट उपसतोय. बाप रे बाप, हो हो, शाबास. आणि अक्षय कावरे पैलवानकडे कब्जा केलेला इथं. एक नंबर जोडली म्हणजे अक्षय कावरे आणि विक्रम घोरपडे. या वर्षी कुस्ती कुठे झाली नाही, फक्त मंचर मुक्कामी होते. बले, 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 बले. वाहेगुरु, वाहेगुरु जान, तुम तो भारत की शान और अभिमान. पैलवान विक्रम घोरपडे विजय झाला. आणि 2003चे महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.